नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्धदोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे. गुरुचरित्र वाचनाचे काही प्रमुख फायदे. नोकरी आणि व्यवसायात यश. गुरुचरित्र वाचल्याने नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर होतात. वरिष्ठांकडून त्रास कमी होतो आणि आर्थिक अडचणी दूर होतात असे अनेक लोक सांगतात. आर्थिक लाभ. गुरुचरित्र वाचल्याने आर्थिक स्थिती सुधारते. अनेक जण 14 दिवसांचा संकल्प करून 14 वेळा अध्याय वाचतात, ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात असे सांगितले जाते. घरात शांती आणि आनंद. गुरुचरित्र वाचनाने घरात शांती आणि आनंद मिळतो. नकारात्मक वातावरण कमी होऊन सकारात्मकता वाढते. पितृदोष आणि वास्तुदोषावर उपाय. गुरुचरित्र पारायण विशेषतः संकल्प करून पितृदोष आणि वास्तुदोषांवर प्रभावी उपाय मानले जाते. गुरुभक्ती. गुरुचरित्र वाचनामुळे गुरुभक्ती दृढ होते आणि गुरुचरित्रावर श्रद्धा वाढते. संकल्पपूर्ती. अनेकजण वेगवेगळ्या संकल्पासाठी गुरुचरित्र पारायण करतात आणि त्यांना यश मिळते असे अनेक वाचकांचे म्हणणे आहे. आत्मिक शांती. गुरुचरित्र वाचल्याने मानसिक शांती आणि समाधान मिळते. बुद्धी आणि ज्ञानाची प्राप्ती. काही विशिष्ट अध्याय वाचल्याने बुद्धी तल्लख होते आणि ज्ञान प्राप्त होते. पापक्षालन. काही लोकांचा असा विश्वास आहे की गुरुचरित्र वाचल्याने सर्व पाप नष्ट होतात. आजारांवर मात. काही अध्याय विशिष्ट आजारांवर मात करण्यासाठी वाचले जातात, जसे की कुष्ठरोग. गुरुचरित्र वाचनाचे अनेक फायदे असले तरी ते श्रद्धेने आणि भक्तिभावाने वाचणे महत्त्वाचे आहे. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2. कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3. गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4. स्त्रीछलनाचा दोष जातो व सहिताचे रक्षण होते. अध्याय 5. शारीरिक व्यंग्य नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6. दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8. बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9.
सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10. नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा. वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा. प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय 15. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16. आदरणीयची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19. भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातरपुण्य लाभते. अध्याय 20. गुरुस्मरण करुनी मनी, पूजा करी गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21. मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22. वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23. पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24. ब्रह्म व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25. अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26. शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27. सर्व गर्व नष्ट होऊन चित्तशुद्ध होते, विद्वानाचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय 28. वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तब्ध सापडतो. 29. स्त्रीचलनाचा वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30. कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय 32. वैधव्याचे दुःख टळते आणि सुसह्य होते. अध्याय 33. वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36. चुकीच्या समजुतीत जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. 39. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो.
अध्याय 45. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफल होते. बुद्धी वाढते. अध्याय 46. चिंतांची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते. विघ्ने टळतात. अध्याय 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे समान होते. अध्याय 50. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. सुखसमृद्धी व अंतिमोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर अशा प्रकारे गुरुचरित्र वाचनाचे फायदे आहेत. तर हे सर्व तुम्ही आपण बघितले. तर तुम्हाला देखील गुरुचरित्र वाचायचे असेल तर सर्व नियम वगैरे पाळून तुम्ही गुरुचरित्राचे पारायण नक्कीच करू शकतात.